महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
गंगाखेडमध्ये आले तर उद्या परभणीत काय होतं? तर मला सांगायचं की आपण सर्व आपला मतदार हा सुज्ञ नागरिक आहे. ह्या कोण्याही गोष्टीला भूलथापाला बळी न पडता यावेळेस निश्चितच खासदार साहेबांची हॅट्रिक होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. कारण की साक्षात आज पूर्ण मतदारसंघ म्हणते बाबा की पांडुरंगाची ताकद, पांडुरंगाचे आशीर्वाद हे आपल्या खासदार साहेबांच्या पाठीशी आहेत आणि निश्चितच आहेत. काल आपण पाहिला असेल जे जलसागर काल परभणीत उसळला होता, निश्चितच हा विजयाची त्यांनी काल द्वाही देऊन गेले. कारण की आणलेले माणसं आणि आलेले माणसं याच्यात खूप फरक असते. कालचा लोकांचा जो जल्लोष होता, काल लोकांचा जे पूर्ण जे आयुष्यभाव होता तो निश्चितच एक वाखाणण्याजोगा होता. त्याच्यावरून कळलं आपल्याला की ही येणारी निवडणूक आपण 100% जिंकणार आहोत. आणि खासदार साहेबांना येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला 3 मशीन आहेत यावेळेस. पहिली वेळेस विधान लोकसभा मतदारसंघासाठी 3 मशीनवर बॅलेट पेपर आहेत. तर पहिल्या मशीनवर दुसरं नाव संजय उर्फ बंडू जाधव याच्यासमोर मशाल, यासमोर बटन दाबून आपण भरघोस मतांना त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. व सर्वांनी या कालच्या एवढ्या आपल्या दगदगीच्या सभेनंतर सुद्धा आज चांगल्या प्रकारची उपस्थिती लावली, त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेगळं नाही समजलं म्हणून मी या पूर्णेतील सर्व जनतेना आवाहन करतो की या येणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीमध्ये मशाल या निशाणीवर आपण सर्वांनी पहिल्या मशीनवर 2 नंबरवर बटन आहे, ते सर्व घरोघरी आपण डेमोच्या बॅलेट EVM मशीनमधून आपण सर्वांना सांगितलं, पण तरी पण सर्वांनी जागरूक राहावं आणि निसर्गाची बी अवकृपा म्हणता येत नाही. वेळ काही कधी उन्हाळ्यात पाऊस पडतोय, गरमी व्हायली, म्हणजे अशा बऱ्याच काही गोष्टी येतात. तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान सकाळच्या प्रहारमध्ये जर केलं, 7लाच सुरू होणार आहे, 7 ते 10 मध्ये जरी आपण 25 ते 30% पल्ला गाठला तर उर्वरित आपण राहिलेला 4च्या नंतरही 6 वाजेपर्यंत करून घेऊ शकतो. म्हणून सर्व बूथ एजंटला मी इथून आवाहन करतो की शहरातील 32 बूथ आहेत, प्रत्येक बूथवर आपली टीम सगळी योग्य बनवावी आणि मुजीबभाई म्हणले तसं प्रत्येक बूथवर आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदानाचा पर्सेंटेज बी वाढवावा आणि आपल्या खासदार साहेबाला बी या शहरातून जास्तीत जास्त कशी लीड देण्यात येईल याचा आपण प्रयत्न करावा आणि नक्कीच आपण पूर्णा शहरामध्ये या निवडणुकीमध्ये आपण चांगलं अमूल्य मतदान देऊन त्यांना भरपूर भरघोस मतांनी निवडून आणू. आणि संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, मी त्यांचे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.